नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला अस्तर ब्लाऊज आहे कटोरी बत्तीस साईज कटोरी ब्लाऊज आहे हा आपल्याला. तर आपल्याला हा खूप ब्लाऊज अर्जंट आहे, हो द्यायचा आहे. हे ब्लाऊज जे एक नाही दोन आहे, तर एक ब्लाऊज आहे तो मी आधीच शिवून घेतलेला आहे आणि दुसऱ्या ब्लाऊजचा जो व्हिडिओ आहे तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे आपल्याला कमी वेळेमध्ये झटपट ब्लाऊज जर शिवायचा असेल तर ह्या पद्धतीने जर तुम्ही जर ब्लाऊज शिवला तर तुमचा जो ब्लाऊज आहे तो झटपट शिवून होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने गळा उंची गळा रुंदी जी आहे ती टाकून घेतलेली आहे मी. गळा आहे यांचा चौकोनी गळा आहे, आपला गळा व्यवस्थित आलेला आहे का ते टेपनी मोजून घ्यायचा आहे एकदा. माप मात्र आपलं एकदम त परफेक्टच पाहिजे, म्हणजे कितीही ब्लाऊज अर्जंट असलं तर माप परफेक्ट असलं तर तुमचा ब्लाऊज तुम्ही कितीही झटपट शिवा तर ब्लाऊजला कुठंच प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने जो गळा आहे तो मी आखून घेतलेला आहे. तो ब्लाऊज आहे, हे वरून अस्तर आहे. अशा पद्धतीने बघा टीप आहे ती सरळ मारून घ्यायची आहे आपल्याला संपूर्ण ब्लाऊजला कडेकडेनी. चौकोनी गळा आहे तर चौकोनी गळ्याच्या प्रत्येक पॉईंटला मी थोडीशी दाब टीप देऊन घेतलेली आहे दोन्ही साईडनी. कमरेलाही आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकायचा संपूर्ण. संपूर्ण कडेने टिपा मारून गळा पण आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आणि गळ्याच्या चौकोनी आकारावर आपल्याला कट लावून घ्यायचा आहे छोटे छोटे दोन दोन्ही साईडनी. आणि आपला जो ब्लाऊज आहे तो उलटा करून घ्यायचा आणि संपूर्ण गळ्याला व्यवस्थित कडेकडेने जी आहे ती टीप आहे ती व्यवस्थित मारून घ्यायची आहे. टीप मारताना फिनिशिंग ब्लाऊजच्या पूर्ण फिनिशिंगची काळजी घ्यायची आहे. टीप अजिबात आपली वाकडी तिकडी नाही झाली पाहिजे, ह्या गोष्टीचीही तुम्ही काळजी व्यवस्थित घ्यायची. तर अशा पद्धतीने संपूर्ण कडेकडेने टिपा मारून कमरेलाही आपण सरळ टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. जे पण आपलं एक्स्ट्राचा कपडा राहणार आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने हे बघा संपूर्ण जो आपला बॅक साईड पार्ट आहे त्याला संपूर्ण आपल्या ब्लाऊज पीसला अस्तर आहे ते व्यवस्थित जोडून घेऊन आणि कटिंग करून टाकायचे आहे. तर आपला जो बॅक साईड आहे त्याचे आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचे आहेत. तर टक्स पॉईंट आहे बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. तर रुंदी आहे ती घ्यायची आहे आपल्याला साडेचार इंच, उंची पण घ्यायची आहे साडेचार किंवा पावणे पाच इंच, उंचीप्रमाणेच आहे टक्स पॉईंटची उंची टाकायची आहे. त्याच्यासाठी मी साडेचार इंचच घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला टक्स पॉईंट आहे ते टाकून घ्यायचे आहेत.
आणि व्यवस्थित एकसारख्या करून घ्यायच्या, कमी जास्त झाले का बघून खून करून घ्यायची आणि परत एक एक्स्ट्रा एक्स्ट्रा टिप आहेत ते व्यवस्थित मारून घ्यायचे आहे. तर हा जो आहे बॅक साईड पार्ट आहे तो आपला झटपट शिवून तयार झालेला आहे. आपल्याला कमी वेळेमध्ये हा जो अस्तरचा ब्लाऊज आहे तो शिवायचा आहे. तर बघा हे पा बॅक साईड पार्ट आपला संपूर्ण झालेला आहे. आता आपल्याला पुढील पार्ट तयार करायचा आहे. तर पुढील पार्ट तयार करण्यासाठी जो मी क्रॉसपट्टीचा भाग आहे तो घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने त्यालाही संपूर्ण कडेकडेने अस्तर जॉईन करायचं आहे.
हे कुठलं आहे त्या काउंटर?
दुसऱ्याही पार्टला आपल्याला त्याच पद्धतीने अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. आपल्याला अस्तर ब्लाऊज पीस आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने हे क्रॉसपट्टी जी आहे ती आपली स्टिच झालेली आहे. आता आपल्याला कटोरीला अस्तर आहे ते जॉईन करायचे आहे. ते पण आपल्याला त्याच पद्धतीने जॉईन करायचे आहे. एकसारखे ठेवून घ्यायचे आणि मग संपूर्ण कडेकडेला व्यवस्थित आहे त्या टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. अजिबात आपला जो कटोरीवरचा जो अस्तर आहे, आपल्या ब्लाऊज पीसवरचा अस्तर आहे, थोडंसुद्धा इकडे तिकडे झालं नाही पाहिजे, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता हेही आपली कटोरी जॉईन झाली, त्याचीही आपण कटिंग करून घेऊ. आता आपल्याला योगपट्टी जॉईन करायची आहे. तर योगपट्टीसुद्धा आपल्याला सिंगल योगपट्टी आहे ती आपली, तर ती आपल्याला बघा अशा पद्धतीने एक साईडने जॉईन करायची आणि दुसऱ्या साईडने ही ह्या पद्धतीने जॉईन करायची आहे. म्हणजे दोन्ही साईडच्या ज्या योगपट्ट्या आहेत त्या दोन्ही साईडच्या निघतील. तर अशा पद्धतीने ही जी योगपट्टी जॉईन करून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून वरतून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची. दाबटीप झाल्यावर आपण व्यवस्थित आहे ते आपल्या योगपट्टीची जी कटिंग आहे ती करून घ्यायची आहे आपल्याला. व्यवस्थित कटिंग घेतली करून घेतल्यानंतरून आपल्याला एक वरतून एकही सरळ टीप मारून घ्यायची आहे आणि मग आपल्या योगपट्टीची जी आहे ती कडेकडेचं जे अस्तर ब्लाऊज पीस आहे ते आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपले योगपट्टीचं जे आहे ते अस्तर कटिंग करून घेतलं. आता आपल्या कटोरीला आपल्याला टक्स पॉईंट आहे तो कसा घ्यायचा आणि किती घ्यायचा, तर उभा टक्स पॉईंट आहे तो आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे आणि आडवा टक्स पॉईंट आहे तो आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला एक तिरकी रेष आहे ती व्यवस्थित मारून घ्यायची. दुसऱ्याही पार्टला आपल्याला त्याच पद्धतीने टक्स पॉईंट घ्यायचा आहे, उभा अडीच आणि आडवा जो आहे तो दीड. तर दोन्ही साईडचा आपण त्याच पद्धतीने टक्स मारून घेतले आणि मग आपल्या कटोऱ्या बघायच्या आहेत त्या व्यवस्थित आलेल्या आहेत का. अजून आपण एक एक्स्ट्रा एक्स्ट्रा टिप मारून घेऊ. आणि याच्या अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची. हे बघा आपल्या कटोरीला जो शेप आहे तो एकदम छान आलेला आहे. आता आपली कटोरी आहे ती आपल्याला क्रॉसपट्टीला जॉईंट करून घ्यायची आहे. तर तीही आपण अशाच पद्धतीने जॉईंट करायची आहे. हे जे आपलं बत्तीस साईज कटोरी ब्लाऊजचं माप आहे, ह्या मापाची जी मी आहे जी कटिंग आहे ती आपल्या चॅनलवरती मी पेपर कटिंग टाकलेली आहे, बत्तीस साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग. तर त्याच मापाची ही एक स्टिचिंग आहे, म्हणजे आपण त्याच मापावर ब्लाऊज पीस कटिंग केलेला आहे आणि त्याच्यावरच आपण स्टिच करतोय. तर तुम्ही बघू शकता आपल्या ज्या ब्लाऊजची जी आहे ती फिनिशिंग आहे ती खूप छान येते आहे. तर तुम्ही जी पेपर कटिंग आहे ती बघा आणि त्याच पद्धतीने तुम्हालाही जर ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून आणि पेपर कटिंग करून आणि ब्लाऊज अस्तर वगैरे कटिंग करून आणि स्टिच करा. दोन्ही साईडला आपल्याला एक एक टिपा आहेत त्या एक्स्ट्रा एक्स्ट्रा मारून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला लगेचच योगपट्टीसुद्धा जॉईंट करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपला जो कटोरी पार्ट आहे पुढील त्याला फिनिशिंग छान आलेली आहे. अशा पद्धतीने जी क योगपट्टी आहे ती आपण जॉईंट करून घेतोय. दुसऱ्याही पार्टला आपल्याला ह्याच पद्धतीने योगपट्टी आहे ती आपल्याला जॉईंट करायची आहे. ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. फोल्ड करून आपल्याला अशा पद्धतीने जी आहे ती सरळ टीप मारून घ्यायची आहे. दुसऱ्याही कटोरीला आपल्याला त्याच पद्धतीने मारून घ्यायची आणि हा जो आहे आपला पुढील पार्ट आहे तो सरळ करून घ्यायचा. तर हे बघा अशा पद्धतीने आपला जो पुढील पार्ट आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला आयपट्टी करून घ्यायची आहे लगेचच. आयपट्टीसुद्धा आपल्याला जो बॅक साईडचा गळ्याचं अस्तर उरलेला आहे त्या अस्तरचीच करायची आहे.
ही जी आपली फिनिशिंग आहे आपल्या ब्लाऊजला, पाटपोट फिनिशिंग आहे ती एकदम एकसारखी आली पाहिजे. अजिबात कमी जास्त जे आहे आपला कपडा झाला नाही पाहिजे. ह्या गोष्टीचीही तुम्ही व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. म्हणजे तुमचा ब्लाऊज आहे तो फिटिंगलाही व्यवस्थित बसेल आणि फिनिशिंगही आपल्या ब्लाऊजला छान येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आयपट्टी करून घेतली. दुसराही पार्ट आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे कटोरीचा आणि त्याला हुकलू हुकपट्टी लावायची आहे. आपली जी आयपट्टी आहे ती वरून येते, हुकपट्टी जी आहे ती आपली आतून येणार आहे.
आता जो आहे आपल्याला गळा उंची मोजायची आहे. पुढील पार्टची गळा उंची किती आहे, तर गळा उंची घेतलेली आहे मी पावणे आठ इंच. आणि मग गळ्याला व्यवस्थित गोल आहे तो शेप देऊन घ्यायचा आणि गळ्याची कटिंग आहे ती व्यवस्थित करून घ्यायची. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्टला आहे ते आपल्याला त्याच पद्धतीने आपला गळा मोजून घ्यायचा आणि कटिंग जी आहे ती व्यवस्थित करून घ्यायची. गळ्याला आकारही आलेला आहे का व्यवस्थित त्या गोष्टीचीही तुम्ही काळजी घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आपला गळा आहे, पुढील पार्ट आहे तो ठेवून बघायचा. तर एक साईड जो गळा आहे तो आपला परफेक्ट नाही आलेला आहे, तर त्याची थोडीशी आपल्याला अशा पद्धतीने गोल आकारामध्ये कटिंग आहे ती करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघा आता जो आकार आहे तो परफेक्ट आलेला आहे. आता आपल्याला गोट करायचा आहे. तर गोट करण्यासाठी आपल्याला कपडा आहे, आपल्याकडे भरपूर कपडा आहे, तर आपण त्याची जी कटिंग आहे गोटची ती तिरकी करणार आहोत. तर कपडा जो आपण तिरका जर ज्यावेळेस गोटला घेतो आपला गोट आहे तो एकदम छान आणि एकदम परफेक्ट येतो. पाहिजे तेवढा बारीक आणि पाहिजे तेवढा आपल्याला जाड गोट घेता येतो. पण आपण जेवढाही बारीक गोट घेऊ तेवढा आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येणार आहे. आणि कॉन्ट्रास्टमध्ये जर आपला जर गोट असेल तर तो थोडासा आपण ब्रॉड घेतला तर तो जास्त उठून दिसतो. पण हा जो गोट आहे तो आपला विदाऊट नाही, ब्लाऊजचाच आहे, तो आपण बारीकही घेऊ शकतो. तर दोन्ही साईड आपण गोटला पट्ट्या ज्या आहेत ते जॉईंट करून घेतलेल्या आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हात फिरून जर बघितला तर एकदम तिरका कापड घेतल्यामुळे आपल्या गळ्याचा जो आकार आहे तो एकदम गोलमध्ये आणि फिनिशिंगसहित आपल्याला पाहिजे ती पट्टी अशी आपल्याला फोल्डिंग करता येते. पण आपण सरळ जर पट्टी जर काढलेली असली तर ती ह्या पद्धतीने फोल्ड होत नाही. आणि जे पण आपला एक्स्ट्राचं उरणार आहे कपडा तो कटिंग करून टाकायचा अशा पद्धतीने. आणि मग आपल्याला व्यवस्थित गोट आहे तो आपला एकदम पाहिजे तेवढा बारीक आणि पाहिजे तेवढा तुम्ही जाड घेऊन तुम्ही गोट करू शकता. तर दुसराही पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने आपण तर गोटचा कपडा जोडून घेतलेला आहे, पण फोल्ड करून आपल्याला अशाच पद्धतीने गोट करायचा आहे.
तर आता आपल्याला जे आय आहेत ते व्यवस्थित करून घ्यायचे आहे. आय कराय आय करताना तो एकदम एकसारखे आणि अंतरावर बरोबर आपल्याला जेवढे अंतर घ्यायचं आहे, पाच इंच पाच आय करा, सहा आय करा, तर ते अंतर आहे ते एकदम एकसारखं आलं पाहिजे. त्यावेळेस आपल्या आईलासुद्धा फिनिशिंग व्यवस्थित येते आणि ब्लाऊज आहे तो कटोरीला हुका जे आहे ते व्यवस्थित बसले जातात आणि फिटिंगही आपल्या कटोरीची छान येते. दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची, फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित आली पाहिजे ह्या गोष्टीचीही काळजी घ्यायची आहे. तर दुसऱ्या पार्टलाही आपल्याला त्याच पद्धतीने गोट करायचा आहे. पुढील पार्ट आहेत ते आपले व्यवस्थित दोन्ही जे पार्ट आहेत ते झालेले आहेत तयार. आता आपल्याला बाहीला अस्तर आहे ते जॉईन करून घ्यायचे आहे. बाहीला जॉईन अस्तर जॉईन करताना पण आपल्या बाहीला काट आहे तर काट व्यवस्थित येईल ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आणि मग आपल्याला बाही जॉईन करायची आहे. बाही जॉईन झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने दाबटीप घेऊन देऊन घ्यायची. दुसऱ्याही साईडने आपल्याला त्याच पद्धतीने दाबटीप घेऊन घ्याय घ्यायची आहे. सरळ टीप मारून घ्यायची बाहीला आणि कडेकडेने व्यवस्थित टिपा मारून आणि जे पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आणि मग आपली बाही जी आहे दोन्ही साईडच्या बाह्या आपल्याला त्याच पद्धतीने कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून टाकायचा. बाहीला मध्य काढून पॉईंट देऊन घ्यायचा मध्य सेंटरवर. आता आपल्याला आपल्या ब्लाऊजची जी आहे ती फिटिंग करायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने बॅक साईड ठेवून घ्यायचा, फ्रंट साईडही एक साईडचा ठेवून घ्यायचा आणि शोल्डरला या पद्धतीने तिरकी टीप आहे ती व्यवस्थित मारून घ्यायची. टिपा मारताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. ह्यालाही आपल्याला दोन्ही साईड तिरक्या टिपा मारून घ्यायच्या. शोल्डर आहे ते एकामेकाला जॉईंट करून घ्यायचं, एकसारखं शोल्डर आहे ते आपलं करून घ्यायचं आणि शोल्डर एकसारखं झाल्यानंतर थोडं जेवढं पण आपलं एक्स्ट्राचं आहे त्याची कटिंग करून घ्यायची. आणि आपण ज्या बाहीचा जो मध्य सेंटर काढलेला आहे त्या मध्य सेंटरवरून आपल्याला आपल्या शोल्डरची जी जॉईंट आहे त्या जॉईंटवर शोल्डर ठेवायचं, बाहीचं श जॉ सेंटरवर शोल्डर ठेवायचं आणि मग आपल्याला बाही जी आहे ती फिटिंग करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्या ब्लाऊजला बाही जॉईंट करायची आहे.
तर अशा पद्धतीने आपल्या पूर्ण ब्लाऊजची जी स्टिचिंग आहे ती झालेली आहे. तर एका गोष्टीची एक तुम्हाला ट्रिक्स आहे ती सांगणार आहे. बघा, मोंढ्यात जर कोणाचा प्रॉब्लेम येत असेल तर आपण ज्यावेळेस आपली बाही जी फिटिंग करतो, मोंढ्यातला जो आहे जॉईंट आहे, हा जो जॉईंट आहे ना तो आपला एकसारखा आला पाहिजे, तो अजिबात खालीवर झाला नाही पाहिजे. ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. बघा, हे दोन्ही जे जॉईंट आहेत ना ते आपले एकदम एकसारखे आले पाहिजे, जॉईंटला जॉईंट मिळाला पाहिजे, म्हणजे आपल्या मोंढ्यामध्ये ब्लाऊजला प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची स्टिचिंग करून बघा, तर तुमचा जो ब्लाऊज आहे तो परफेक्ट येणार आहे आणि ब्लाऊजला फिनिशिंगही छान येणार आहे. तर तुम्हाला आजचा जो ब्लाऊजचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर आपण एक नाही दोन ब्लाऊज शिवलेले आहेत, आपण एका तासामध्ये दोन ब्लाऊज झालेले आहेत. आपण अशा पद्धतीने जर तुम्ही जर ब्लाऊज जर स्टिच केला तर तुमचाही ब्लाऊज परफेक्ट येणार आहे. तर बघू शकता आपल्या संपूर्ण ब्लाऊजला फिनिशिंग आहे ती छान आलेली आहे. ते बघा, दुसराही ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते, तो सिल्क आहे, हा कडक आहे. तर आपण ह्या पद्धतीने जर ब्लाऊज जर शिवला तर सिल्क ब्लाऊज असो किंवा कडक असो, तो ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्टच येणार आहे आणि झटपट शिवता येणार आहे. तर हे बघा, आपला संपूर्ण ब्लाऊज झालेला आहे. चला मग आता श्री स्वामी समर्थ.